लोक असू द्या, आरोग्याच्या यांनी पस्तीस पस्तीस वर्ष राजकारण केलं, सहा ऑपरेशन तरी केले का? आम्ही सहा हजार लोकांचं ऑपरेशन केला. एकनाथ शिंदे साहेबांसोबत राहून गोरगरीब लोकांची, इकडे बघा, तुम्ही पण साथ द्या. जे लोक जे लोक खरेसाठी साथ देते, देव त्याच्या सोबत असते. तुम्ही सांगा, हे ठहरे, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा की तुमच्या इमानदारीनं सांगा, आजपर्यंत कोणत्या नेत्यानं आरोग्याला मुंबईला नेऊन कोणाचं एक नाव सांगा मला त्या नेत्याचा, तिने कोणाच्या दुःखामध्ये हात लावला का?
ठहरो ना.
सहा हजार लोकांचे ऑपरेशन मी करतो महिन्यामध्ये, तीन तीनचे चार चारचे. मी पडल्यावर दोन हजार ऑपरेशन केले. प्रामाणिकपणे मी तुमची सेवा करायलो. मला देवाना सगळे गोष्टी दिलेले, मी तुमच्यासाठी रस्त्यावर उतरून काम करायलो. मला एकच विनंती करायची तुम्हाला, मला साथ द्या, माझ्या सोबत राहा. येणारी नगरपालिका असू द्या, येणारी जिल्हा परिषद असू द्या, तुमच्या मुलासाठी आम्ही कॉम्प्लेक्स बांधणार आहे, तुमच्या मुलासाठी रोजगार आणणार आहे, तुमच्या मुलासाठी करणार आहे. शेतकऱ्याचे मुलं असू द्या की शहराच्या व्यापाऱ्याचे मुलं असू द्या, तुमच्यासाठी आम्ही काम करणार आहे, तुमच्या हक्कासाठी काम करणार आहे. जे लोकांना स्वतःचे कॉम्प्लेक्स बांधले, स्वतः प्रॉपर्टी लुटले, ते लोकांना तुम्ही साथ देऊ नका, त्यांना धडा शिकवा. आणि असे जे लबाड लोक आहे, जे लोक वाजा गाजा करा, अरे पस्तीस वर्षापर्यंत तुम्ही लोकांचे चोऱ्या करून मोठे झालेले, लोकांचे प्रॉपर्टी हडप केले, शमशानभूमी विकले, कब्रस्तान विकलं, तुम्ही काय सोडलं नाही. तुमच्यावर एस I T लागली आणि एस I T मध्ये बावनकुळे साहेबांना काय सांगितलं? आम्ही तुम्हाला चार, आम्ही तो तीस प्रकरण दिले, ते बावनकुळे साहेबांना शंभर प्रकरण सांगितले. शंभर शंभर प्रकरणामध्ये घोटाळे केले तुम्ही, घोटाळे पास माणसं, तुम्हाला तोंड तरी आहे का? लोकांना जाऊन उपोषण मध्ये बसते तुम्ही, असे बेगर तोंडा बेगरात लोक, ह्याला लवकरच आम्ही धडा शिकविणार आहे. यांची जे गुरमी आहे, लवकरच यांची गुरमी आम्ही जिरू आणि शंभर टक्के छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानं लोकशाहीचा दिवस आणू. छत्रपती शिवाजी महाराजांना आकड अठरा पकड जातीला घेऊन स्वराज्य निर्माण केलं. त्यांच्यात उगले साहेब तुम्ही सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन आम्ही पाथरीमध्ये स्वराज्य निर्माण करू आणि त्यांच्या आशीर्वादाने लोकांना न्याय द्यायचं काही काम करू. पण आज मला एकच विनंती करायची आहे तुम्हाला, तुम्ही लोक आम्हाला साथ द्या, आमच्या सोबत राहा. निश्चितच पाथरीच्या विकासासाठी, पाथरीच्या हक्कासाठी शंभर टक्के आम्ही काम करू आणि असे तुम्ही आमच्या सोबत राहा. मी इतका बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.